तर मंडळी, आज केला स्वस्त आणि मस्त असा कुरमुऱ्याचा चिवडा. तर दोन किलो इतका आपला मुरमुऱ्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तर एक किलो मुरमुरे घेतलेले, अर्धा अर्धा किलोचे दोन पाकिट आहेत. तर मुरमुरे ना एकदम चाळून, गव्हाच्या चाळणीने चाळून स्वच्छ करून घेतले आणि एकदम कुरकुरीत आहे. पॅकिंगचेच मुरमुरे आहे म्हणून कुरकुरीत आहे. जरी कुरकुरीत नसले तर थोडेसे गरम करून घ्यायचे कढईमध्ये, भाजायचे नाही, थोडेच गरम करायचे. पण आता हे कुरकुरीत आहे त्यामुळं मी काही ह्याला भाजले नाही आणि चाळणीने स्वच्छ चाळून घेतले, काही काडी कचरा वगैरे पण निघाला नाही. तर आता तेल तापायला ठेवलं आणि मक्याचे पोहे घेतले. तर पावशेर दीड पावशेरच्या वरती मक्याचे पोहे आहे आणि मुरमुरे आपले एक किलो आहे. तर हे दीड एक पावशेर मक्याचे पोहे मी असे तळून घेते कुरकुरीत. तर मोठा गॅस ठेवूनच आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे. बारीक गॅसवर बरोबर तळल्या जात नाही, तर गॅस मोठाच ठेवायचा. आणि सगळे मक्याचे पोहे असे तळून घेतलेत. एका परातीमध्ये थंड करायला ठेवलेत. तर असं पसरून घेतले थोडे. तर सगळे दीड पावशेर इतके आपले मक्याचे पोहे पण तळून झाले. आणि आता शेंगदाणे घेतले. तर शेंगदाणे पण मी अंदाजानेच घेतले, अर्धा किलोच्या वर असतील थोडे. तर मुरमुऱ्यांच्या चिवड्यांना आहे ना कधी असं जिन्नस कमी जास्त पण झाले तरी काही बिघडत नाही. कमी पण असले तरी चिवडा छान होतो, जास्तही असले तरी चिवडा छान होतो. तर अर्धा किलोच्या वरच शेंगदाणे, जवळजवळ तीन पाव इतके शेंगदाणे असतील हे. तर ते पण असे गॅ मोठ्या गॅसवरती तळून घेतले. जोपर्यंत शेंगदाण्याचे साल्ट निघत नाही तोपर्यंत तळून घेतले तो तेव्हा ते चांगले भाजल्या जातात. जेव्हा साल्ट निघायला लागले तेव्हा शेंगदाणे काढून घ्यायचे, समजायचे की चांगले भाजले गेले. तर शेंगदाणे पण मी मक्याच्या पोह्यावरतीच टाकले थंडे करण्यासाठी. हे फुटाण्याचं डाळवं आहे. तर फुटाण्याचं डाळवं पण पावशेर दीड पावशेर असं अंदाजानेच घेतलं मी. समजा दीड पावशेरच्या वर असतील थोडे. तर हे डाळवं तळताना तेलाला खूप फेस येतो ना, का की ती हरभऱ्याच्या डाळीपासनं फुटाण्याचं डाळवं तयार होतं. तर आपण हरभऱ्याची डाळ पण शिजायला टाकली तर त्याला असाच फेस येतो पाण्याला, खूप डाळीच्या पाण्याला, तर असाच त्याला पण फेस येतो. तर हरभ ही फुटाण्याची डाळ आहे ना थोडीशीच भाजून घ्यायची, जास्त तळायची नाही तिला, थोडं मध्यमवरतीच भाजून तळून घेतलेली आहे, जास्त लालसर भाजायची नाही त्याला. तर डाळवं पण सगळं तळून घेतलं मी. आता डाळव्याचा कलर किती पांढरा ठेवलेला आहे, म्हणजे थोडीशीच आपण तळून घेतली डाळवं.
सगळे जिन्नस मी एका परातीमध्येच टाकते. तर जवळजवळ दोन किलो इतका मुरमुऱ्यांचा चिवडा आपला तयार झाला. आणि ही आहे ना एक दीड वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून, तर एक आखी वाटी आणि एक अर्धी वाटी. तर खोबरं पण थोडं पांढरं असतानाच काढायचं आपल्याला, का की काढल्यानंतर पण तेल गरम असतं ना, तर ते अजून भाजल्या जातं गरम तेलामध्ये बाजूला काढल्यानंतर पण. त्यासाठी थोडं पांढरं असतानाच काढायचं, नंतर ते लाल होतं पूर्ण. तर आता थोडं थंड झाल्यावर सगळं लाल पण झालं, गरम तेलात ते आणखीन भाजल्या गेलं. तर आपलं डाळवं पण तळून झालं, शेंगदाणे तळून झाले, मक्याचे पोहे पण तळून झाले, खोबरंही तळून झालं. पण हा डब्बा आहे ना, डब्यात मला चिवडा मिक्स कर करायला त्रास होईल, त्यामुळं मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले मुरमुरे आणि त्याच्यात हात गार झालेला सगळं जिन्नस मी टाकलं. तर आता ह्याला मिक्स करते, पण तरी पण आता मुरमुरे जास्त आहे आणि जिन्नस पण जास्त आहे, तर भांडं जरा छोटंच पडतं. थोडा वेळ लागला मला मिक्स करण्यासाठी. थोडं हळूहळू एका कडेने असं मिक्स करत गेले. मोठ्या झाऱ्याने काही मिक्स करता आलं नाही, तर छोट्या झाऱ्याने मिक्स करून घेतलं सगळं. आणि तेल होतं ना कढईत, त्यात आणखीन मोठे दोन चमचे तेल टाकलं आणि दोन मोठे चमचे जिरे मोहरी दोन्ही मिक्स करून टाकली. जिरे मोहरी तडतडल्यानंतर थोडा कढीपत्ता टाकला, कढीपत्ता पण भरपूर टाकला मी. कढीपत्ता पण छान परतून घेतला, थोडासा कासा झाऱ्याने त्याला हलवलं. आणि आता मोठे दोन चमचे हळद घेतली. इथं मी मिरचीचं काहीच वापरलं नाही, हिरवी मिरची पण नाही वापरली, लाल मिरची पण नाही वापरली. हा चिवडा मला फिक्काच ठेवायचा, त्यामुळं तर चिवडा मसालासुद्धा वापरला नाही. एकदम स्वस्त आणि मस्त हा चिवडा असा आपला तयार होतो. ह्यांना जास्त जिन्नस पण लागत नाही. आणि दोन मोठे चमचे हळद टाकून थोडं खालीवर केलं, पण मी हळद टाकण्यापूर्वी गॅस बंद केला. फक्त जिरे मोहरी तडतड केली आणि कढीपत्ता परतून घेतला. त्याच्यानंतर गॅस बंद केला. गॅस बंद करून दोन मोठे चमचे हळद टाकून थोडंसं खालीवर करून घेतलं आणि ते कढईतला मसाला त्या भांड्यामध्ये टाकून दिला मुरमुऱ्याच्या. तर ती फोडणी गरम गरमच त्या मुरमुऱ्यावरती टाकली आणि आता चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्याशिवाय मीठ नाही टाकायचं. अगोदर मीठ टाकलं तर ते जे जिन्नस होते तळलेले त्यालाच ते मीठ लागून जातं, मुरमुऱ्याला मीठ लागत नाही. त्यासाठी अगोदर पूर्ण जिन्नस मिक्स करून घेतले, फोडणी पण मिक्स करून घेतली आणि त्याच्यानंतर मीठ टाकलं. तर आपण फक्त मीठच टाकलं, ह्याच्यात पिठी साखर पण नाही टाकली, का की चिवडा फिक्का करायचा आहे. त्यामुळं जर मिरची टाकली असती तर मग थोडीशी पिठी साखर पण टाकली असती, पण आता आपण मिरची टाकली नाही, त्यामुळं मी काही पिठी साखर टाकली नाही. फक्त मीठ टाकून असं स्वस्त आणि मस्त दोन किलोचा चिवडा तयार झाला. तर एक किलो कुरमुरे होते आणि हे जिन्नस सगळे मिळून एक किलोच्या वर झालेले. भांडं खूप मोठं आहे.